नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AimSpire CSEच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे.
आज आपण महाराष्ट्राशी निगडीत MPSC परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा टॉपिक महाराष्ट्राचे स्थान आणि विस्तार याचा अभ्यास करणार आहोत. कोणत्याही प्रदेशाच्या भौगोलिक स्थानाबद्दल जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर आपण दोन गोष्टी विचारात घेतो. एक अक्षवृत्त आणि दुसरे म्हणजे रेखावृत्त. महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार हा 15 अंश 48 सेकंद उत्तर ते 22 अंश 6 सेकंद उत्तर एवढा असून रेखावृत्तीय विस्तार 72 अंश 36 सेकंद पूर्व ते 80 अंश 54 सेकंद पूर्व एवढा आहे. या विस्तारामध्ये पूर्व हे महाराष्ट्राचे स्थान हे पूर्व गोलार्धात असल्याचे दर्शवते, तर उत्तर हे उत्तर गोलार्धात असल्याचे दर्शवते. महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार लक्षात ठेवण्यासाठी एक छोटीशी ट्रिक म्हणजे अक्षवृत्तीय विस्तारातील फरक हा 7 अंशाचा असून रेखावृत्तीय विस्तारातील फरक हा 8 अंशाचा आहे. हेच जर आपण नकाशावर बघितले तर अक्षवृत्तीय विस्तार हा 15 अंश 48 सेकंद उत्तर ते 22 अंश 6 सेकंद उत्तर आणि रेखावृत्तीय विस्तार हा 72 अंश 36 सेकंद पूर्व ते 80 अंश 54 सेकंद पूर्व असा आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी ही 800 किलोमीटर असून महाराष्ट्र राज्याची उत्तर दक्षिण लांबी ही 720 किलोमीटर आहे. तसेच क्षेत्रफळ 3,07,713 चौरस किलोमीटर आहे आणि हे भारताच्या 9.36% एवढे आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात तिसरा क्रमांक लागतो. पहिला क्रमांक राजस्थान, दुसरा मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर आहे. आता आपण महाराष्ट्राला लाभलेल्या राजकीय सीमांचा अभ्यास करू. महाराष्ट्राला एकूण 6 राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशाची सीमा लागलेली आहे. त्यात गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा हे 6 राज्य असून दादरा नगर हवेली, दमण आणि दीव हा एक केंद्रशासित प्रदेश आहे. नकाशाच्या माध्यमातून पाहायचे झाल्यास महाराष्ट्राच्या वायव्येला गुजरात, उत्तरेला मध्य प्रदेश, पूर्वेला छत्तीसगड, आग्नेयेला तेलंगणा, दक्षिणेला कर्नाटक आणि गोवा या राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. महाराष्ट्रातील 4 जिल्ह्यांच्या सीमा गुजरात राज्याला लागून आहेत. पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार. तसेच मध्य प्रदेशला नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या 8 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. तसेच छत्तीसगडला गोंदिया आणि गडचिरोली या 2 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. तेलंगणा राज्याला चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड आणि गडचिरोली या 4 राज्यांच्या सीमा लागून आहेत.
तसेच कर्नाटकला नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या 7 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत आणि गोव्याला फक्त एक सिंधुदुर्ग जिल्ह्याची सीमा लागून आहे. या चार्टमध्ये कोणत्या राज्याला कुठल्या जिल्ह्यांच्या सीमा महाराष्ट्रातील लागून आहेत हे दर्शवले आहे. त्यात गुजरातला 4, मध्य प्रदेशला 8, छत्तीसगडला 2, तेलंगणाला 4, कर्नाटकला 7 आणि गोव्याला 1 अशा जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. महाराष्ट्रात काही जिल्हे असे आहेत ज्यांना 2 राज्यांच्या सीमा लागून आहेत. त्यात धुळे या जिल्ह्याला गुजरात आणि मध्य प्रदेश या 2 राज्यांच्या सीमा लागून आहेत. तसेच गोंदिया जिल्ह्याला मध्य प्रदेश आणि छत्तीसगड, तसेच नांदेड जिल्ह्याला तेलंगणा आणि कर्नाटक. गुजरात आणि मध्य प्रदेश या 2 राज्यांना नंदुरबार जिल्ह्याच्या सीमासुद्धा लागून आहेत. गडचिरोली या जिल्ह्यास छत्तीसगड आणि तेलंगणा या 2 राज्यांच्या सीमा लागून आहेत. तसेच सिंधुदुर्ग या जिल्ह्यास कर्नाटक आणि गोवा या 2 राज्यांच्या सीमा लागून आहेत. महाराष्ट्रात एकूण 6 असे जिल्हे आहेत ज्यांना 2 राज्यांच्या सीमा लागून आहेत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.